समोर आहे आम्ही इथे हा समोर आहे ना, अरे आमची भगिनी आहे ती निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही तिला त्रास द्यायचा प्रयत्न करता. अरे आणि सुसंस्कृतपणा सांगता. आमच्या तिकडे एका संगमनेरमध्ये आमच्या जयाताईच्या बद्दल अपप्रचार करणारी ही संस्कृती तुमची. शिर्डी मतदारसंघामध्ये आमच्या निवडणुकीला सामोरं जाणारे आमच्या काकीबद्दल ही संस्कृती तुमची. आणि तुम्ही काय संस्कारितपणा आम्हाला त्या ठिकाणी शिकवत आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना सांगतो, अभी नहीं तो कभी नाही. नुसतं टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या म्हणून जमणार नाही. फक्त तुम्ही आम्हाला 12 दिवस द्यावं, 12-13 दिवस द्या. यांचे 12 वाजवल्याशिवाय आपण राहत नाही यांचे. त्यामुळं 12-13 दिवस द्या. ही काकी तुमची शिपाई म्हणून काम करेन हा या ठिकाणी विश्वास तुम्हाला देतो. आणि तुमच्या मतदारसंघातले जे प्रलंबित प्रश्न आहेत ना, ते प्रश्न सोडवण्यासाठी आहे ना थोरात साहेबांसारखा नेता आपल्या पाठीशी असल्यानंतर एक सुद्धा प्रश्न प्रलंबित तुमचा राहणार नाही. हा नेता राज्याचा नव्हे देशाचा नेता आहे. आणि थोरात साहेबांनी ठरवल्यानंतर कुठलीच गोष्ट अशक्य नाही. अरे मी अजून सुद्धा झोपेतून उठल्या म्हणतो मी खरंच खासदार झालो का काय? खरंच मी चिमटे घेऊन बोलतोय. तर हे तर सोपा विषय, हे तर बांधावरला विषय त्यांचा तो बांधावरला विषय. तिकडं खिंड लढू शकतं तर ये तो क्या है, वो तो टेलर था, पिक्चर तो यही है, पिक्चर तो अभी बाकी है. त्यामुळं काळजी करू नका. थोरात साहेबांनी धनुष्य हातात घेतलं ना, ते धनुष्य तसं ठेवीत नसते ना, मी त्याचा साक्षीदार आहे. त्याच्यामुळे कुणी काठावा असेल ना, आताच विचार करा, गुलालात सहभागी व्हा, गुलालात सहभागी व्हा. मगाशी बाळासाहेब गेले का? कुठे गेले? बाळासाहेबांनी सांगितलं काकी साईबाबांचं दर्शन घेऊन आल्या. काकी तुम्ही साईबाबांचं दर्शन घेऊन आल्यानंतर तिथं आमच्या मतदारसंघातला एक भाविक तुमच्या मागं होता. तुम्हाला बाबांनी उजवं फुल दिलं हे तुम्ही बघितलंच नाही की आमच्या कार्यकर्त्यांनी मला फोन करून सांगितलं आहे. बाबांनी उजवं फुल दिल्यानंतर कुछ होता नाही. त्यामुळं तुमच्या अंगावर गुलाल 100%. त्यामुळे अशीच वाघीण आम्हाला सुद्धा त्या विधिमंडळात गरजणारी पाहिजे. आणि गरजणारे नाही तर कोणीतरी सांगितलं, कोण काय बोलतं हेच कळत नाही, कोण काय बोलतं हेच कळत नाही. पण ही आमची वाघीण कस काय डरकाळ्या फोडली? हा? ही आमची वाघीण येणाऱ्या 23 तारखेला विधिमंडळात डरकाळ्या फोडल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि 23 तारखेला एक राज्यात नव्हे देशात एक ब्रेकिंग लागणार आहे. शिर्डी विधानसभा मतदार संघामध्ये, मतदारसंघामध्ये परिवर्तन आणि एक सुसंस्कृत कुटुंबातली एक भगिनी आमची प्रतिभा प्रभावती ताई काकी ही सर्वाधिक मत.